ठाण्यात एक व्ही एम सी इन्व्हेस्ट कंपनीकडून प्रतीश सोनावळे यांची फसवणूक. दोन हजार बारा पासून प्रतीश सोनावळे आपल्या बँक अकाउंटमधून काही रक्कम व्हीएमसी कंपनीच्या अकाउंटमध्ये जमा करत होते. ही रक्कम दोन लाख, परंतु दोन हजार अठरा पर्यंत ही रक्कम व्हीएमसी कंपनीच्या अकाउंटला जमा केली असता त्यांनी प्रतीश सोनावळे यांना उडवा उडवीची उत्तरे दिली व त्यांना दाखवलेली जागा ही शहापूर येथे होती, परंतु त्यांनी कसाऱ्यातली जागा त्यांना दिली. बिल्डर त्या जागेला प्रतीश सोनावडे यांच्या नावे करत नव्हते. बिल्डर यांनी प्रतीश सोनावडे यांच्याकडून जमीन नावावर करून देण्याची फी ऐंशी हजार घेतली, तरी पण बिल्डर प्रतीश सोनावणे यांची जागा नावावर करून देत नव्हते. प्रतीश सोनावळे यांनी संभाजी ब्रिगेड यांच्याशी संपर्क साधला असता संभाजी ब्रिगेड यांनी आपल्या स्टाईलमध्ये ठाणे स्टेशन भानुशाली हॉस्पिटलच्या बाजूला बिल्डरची ऑफिस होती, त्या ऑफिसमध्ये जाऊन शहानिशा केली. त्या कंपनीत तीन बिल्डर पार्टनर्स होते. त्यातील एक पांचाळ नावाचा बिल्डर ऑफिसमध्ये जागेवर आढळून.
दोन हजार बारामध्ये व्ही एम सी कंपनी होते. व्ही एम सी कंपनीमध्ये हे हर महिन्याला एक अमाऊंट भरत होते, पैसे भरत होते, त्यांच्या पगारातनं अमाऊंट जात होते आणि त्यांनी दोन प्लॉट बुक केले होते त्या कंपनीमध्ये.
त्यांच्या काम पगार जातो त्या जमा करा.
तर त्या कंपनीमध्ये दोन प्लॉट प्लॉट बुक केल्यानंतर पण त्यांचे पैसे गेला, ई एम I cut झाले, पण त्यांना त्यांना तो न्याय, त्यांना त्यांची जागा त्यांना परत मिळालेली नाही आहे. म्हणून संभाजी ब्रिगेड त्यासाठी पण त्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम संभाजी ब्रिगेड करणार आहे.
न्याय मिळवून देण्याचा
जय जिजाऊ, जय शिवराय. बरोबर आहे.
त्यांचे दोन हजार बारा पासून दिव्य लक्ष्मी नाही बी एम सी कंपनीत जे पैसे ते इन्व्हेस्ट करत होते ते दोन हजार बारा पासून तर अठरापर्यंत त्यांनी इन्व्हेस्ट केले.
बी एम
त्या दोन लाख रुपये त्यांचे तिथं अटकलेले होते आणि दोन हजार अठरापासून तर आज दोन हजार पंचवीसपर्यंत आठ वर्षापासून त्यांना कोणत्याही प्रकारे जबाब मिळत नव्हता. आणि तो आम्ही बी एम सी कंपनीचे जे पार्टनर आहेत पांचाळ यांच्याशी संपर्क साधला असता पांचाळ साहेबांनी आम्हाला असे आश्वासन दिले की तुमचे जे दोन लाख रुपये ते बी एम सी कंपनीत अटकलेले आहेत ते तुम्हाला राबोडी पोलीस स्टेशन जाऊन तुम्हाला कोर्टामार्फत ते मिळतील असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिले.
नाही, बरोबर आहे. सुरेश सिंग ठाकूर.
आणि आम्ही प्रतीक सोनावळे यांनी पांचाळ यांचे आभार मानले व त्यांचे जे ऐंशी हजार त्यांनी रजिस्ट्रेशनसाठी घेतलेले होते तेही त्यांनी जागेवर त्वरित त्यांना ट्रान्सफर करून दिले. म्हणून त्यांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.